आणि सर्व भगिनी आणि बंधू आणि भगिनींनो, काल छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवावी जयंती झाली. आज छत्रपती शिवरायांचं नाव आपण घेतो. मगाशी आता अध्यक्ष बोलताना म्हणाले कृष्ण राम त्यांचा जन्म, आपल्याला अजून वेळ लागेल हे सगळं काल्पनिक आहे समजायला. थोतांड निर्माण केली आणि त्या कथांमध्ये आम्ही अडकलो. जर राम कृष्ण जर हे सत्य असेल, उत्तम बोधकथा आहे, उत्तम काल्पनिक कथा आहे, उत्तम साहित्य आहे, त्यापासून घेण्यासारखं काही गोष्टी आहेत, काही गोष्टी त्याज्य आहेत. आपण जर असंच जर म्हटलं तर इसापनीतीतला घोडा पण बोलतो, गाढवसुद्धा एकमेकांशी बोलतात. पंचतंत्रातल्या गोष्टी आहेत त्या पण मग आपल्याला सत्य वाटायला लागेल. मग आजची जी मुकी प्राणी आहेत ती बोलत का नाही? खरंच अनेक श्रीमंताच्या घरात पाळलेली जर कुत्री जर बोलायला लागली तर मला वाटतं ईडीची आणि C B C C B आयच्या धाडी पाडायची गरजच लागणार नाही. पोपट पण बोलायला लागतील. एक मस्तपैकी गोष्ट आहे, मधु आपटे नावाचे नट आहे, ते तोत्रे बोलायचे. त्यांच्याकडे एक दुसरा नट गेला आणि त्यांनी सांगितलं मी चहा करून येतो, पण माझ्या घरातला एक पोपट आहे, तो एक एक पाय ओढला, त्याच्या दोन पायांना रशा होत्या, एक पाय ओढला तर तो रामरक्षा बोलतो आणि दुसरा पाय ओढला तर तो पसायदान सुरू करतो. हा जो गेलेला माणूस होता त्याला वाटलं की एक पाय ओढला तर रामरक्षा बोलतोय, दुसरा ओढला तर पसायदान बोलतोय. त्यांनी सांगितलं जाताना, पण लक्षात ठेव दोन्ही पाय एकदम ओढू नकोस. त्याच्यामुळे ह्याचं कुतूहल जागृत झालं. त्याने एक पाय ओढून बघितला तर खरंच रामरक्षा म्हणायला लागला, दुसरा पाय ओढला तर तो पसायदान बोलायला लागला. ह्यांचं कुतूहल चाळवलं आणि त्यांनी एकदम दोन पाय ओढले. पोपट म्हणाला तुझ्या बापाचे असे ओढशील काय म्हणून. तर आपण ह्या काल्पनिक गोष्टी जर सत्य करायला लागलो तर त्याच्यातनं खूप गमती जमती निघू शकते. पण छत्रपती शिवराय असेल, नामदेव असेल, ज्ञानदेव असतील, तुकाराम असेल, अनेक संत सुधारक असेल, यांच्या विचारांवरती हा देश, महाराष्ट्र आणखीन विश्वाचं दर्शन आपल्या लोकांना घडलेलं आहे. काल तीनशे पंच्याण्णवावी जयंती झाली. आज छत्रपतींचा आपण विषय जो आहे शाहिरांचे छत्रपती शिवराय. अनेक जण सांगतात आम्ही जाडजूड पुस्तकं लिहिली, मोठमोठ्या गोष्टी लिहिल्या. आज छावा पिक्चर जो निघालेला आहे त्याच्यामध्ये अनेक गैर गोष्टी आहेत, सिनेमॅटिक लिबर्टी ज्याला म्हणतात ती घेतलेली आहे, पण ती छावासारखे चित्रपट असेल, शंभूराजांसारखं नाटक असेल, हे रंगभूमीवरती किंवा चित्रपटात किंवा सिरियल्स असतील, अनेक सिरियल, छत्रपती शिवरायांची सिरियल, शंभूराजांची सिरियल हे आणायचं काम जर कोणी केलं असेल तर गेल्या तीस वर्षामध्ये मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड हे जे काम करतं त्याच्यातून हे त्यांना दाखवायची वेळ आलेली आहे. पण ते सत्यदर्शन घडवण्याचं काम संभाजी ब्रिगेडनी केलं. त्यांच्यातला आमचा महत्त्वाचा मावळा आनंद चोंदे इथे आहे, त्याला मी मानाचा मुजरा करतो. आपण अनेकदा कागदावरती लिहितो, पण प्रत्यक्षात तशा घटना घडणं खूप जरुरीचं असतं आणि ते करण्याचं काम आम्ही आनंद चोंदे यांनी केलं. खरं माझा दौरा जो होता अठरा तारखेला बीड होता, एकोणीसला दोन काल एकोण अठराला गेवराईला होतं, सतराला बीड होतं आणि एकोणीसला नांदेड असं ठरलेलं होतं. पण बीडवाल्यांनी सांगितलं की तुम्ही एकवीस तारखेला करा. मी आनंद चोंदेंना विनंती केली की दरम्यान रूटवरती कुठे असेल तर सांगा. तर त्यांनी सांगितलं उदगीरला सुकणे सरांशी बोलून त्यांनी आजचा कार्यक्रम ठरवला. माझा आजचा दिवस वाया घालवला नाही हे महत्त्वाचं, कारण प्रबोधनाची गोष्ट आहे ती खरंच मनापासून करायची असते. आपण काय लोकांना हसण्यासाठी, टाळ्या वाजवण्यासाठी करत नाही, तर आपले हात चुकीच्या पद्धतीने इतिहास, वर्तमान आणि भविष्य मांडताय मांडतात त्याच्या कानाखाली मारता येईल इतकं सक्षम आणि कडक असले पाहिजे. हे करण्याचं काम आपण प्रबोधनात्मक करतो. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये त्यांनी कोणी पंडित ठेवलेले नव्हते आपलं गुणगान करायला, पी आर ओ ठेवलेले नव्हते, त्यांच्याकडे गुप्तचर यंत्रणा नव्हती. पण ह्या तिन्ही गोष्टी त्यांनी निर्माण केल्या होत्या, त्या लोककलाकारांकडनं निर्माण केल्या होत्या. जो वासुदेव असायचा किंवा बहिर्जी नाईक असायचे, ते जे भारूड सांगायचे किंवा ज्या गोष्टी सांगायचे, रहस्यमय किंवा कोड लँग्वेज म्हणायचे, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, हे जे गाणे त्याच्यातून लढाईला चला तुम्ही लढाईला चला असे आहे. आणि बरोबर काय घ्यायचं, कसं वागायचं हे लोककलाकारांतर्फे शिवाजी महाराज आपला सांगावा लोकांपर्यंत पोचवायचे आणि लोकांमधले जे राज्याबद्दल आपल्याबद्दल जे काही म्हणणं असेल ते समजून घ्यायचे. लोककलेला आत्ताच्यासारखा इव्हेंट म्हणून काम नव्हतं, इव्हेंट म्हणून करायचं अशा पद्धतीने करत नव्हते, तर लोककलाकारांचा चांगला उपयोग करायचे. करपल्लवी होती, त्याच्यातून हाताच्या बोटातून मेसेज फोटो पोचवले जायचे. आता आपल्याला एस एम एस केल्यानंतर आपला मेसेज पोचतो, पण एका बोटामध्ये एक बोट असं केल्यानंतर वरती बोट केल्यानंतर पंढरीनाथ झाला, देवाचं नाव घेतलं, इथपर्यंत त्या करपल्लवीची पाच बोटांची भाषा होती. आपल्याला मराठी छत्तीस अक्षरं आणि इंग्रजीतली सव्वीस अक्षरं एकत्र केल्यानंतर आपली लिखापडी होते, पण त्या पाच बोटाच्या करपल्लवीतून शिवाजीराजांनी लोककले मार्फत आपलं जे म्हणणं होतं आणि लोकांचं म्हणणं समजून घ्यायचं काम केलं. त्याच्यामध्ये शाहीर हे खूप मोठे होते.
ते शाहिरांची परंपराच मुळात शिवाजी महाराजांपासून सुरू झालेली आहे. त्याच्या आधी शाहीर नावाची परंपरा नव्हती. जे गुणगान करायचं त्याला कडाका असं आधी म्हटलं जायचं. त्याच्या आधी त्याचं विविध रूप होतं. पण छत्रपती शिवरायांनी शाहिरीला शौर्यांची, वीरांच्या गाथा सांगणारं काव्य केलं. शाहीर कसा असतो तर झोपणाऱ्याला जागा करतो, जागा करणाऱ्याला कर्तव्य करायला लावतो आणि कर्तव्यापासून जो पळ काढतो त्याची मानगुट पकडून परत कर्तव्याच्या प्रती त्याला काम करायला लावतो. ते शाहिराचं काम आहे. ह्या शाहिरांचं प्रचंड मोठं काम होतं. म्हणजे एखादा जसं मावळ्यांनी आपल्या तलवारींनी स्वराज्याची लढाई लढली, तशीच शाहिरांनी आपल्या गळ्यांनी आणखीन गाण्यातून लढाई लढलेली आहे. जर वीराचे शूराचे पोवाडे सांगायचे ते कशा पद्धतीने सांगायचे, तर लढाई करता करता मोहिमेवरती गेलेला एखादा मावळा धारातीर्थी पडला तर त्याच्या घरामध्ये, त्याच्या गावामध्ये अवकाळा शोककळा पसरायची, हताश व्हायची लोक. मनात यायचं कशासाठी आम्ही लढतो, शिवाजी महाराजांचं सैन्य किती आणि आपण स्वराज्याचं स्वप्न त्यांनी दिलेलं आहे, आपण समजून घेतलेलं आहे, परंतु आपण किती बळी द्यायचे अशी चर्चा व्हायच्या आधी शाहीर जो असायचा, जसे आता पत्रकार धावतात ब्रेकिंग न्यूजसाठी, पटकन बातमी झाली चटकन सगळ्या गावामध्ये गावोगाव फिरली, तर त्यावेळी शाहीर जे काम करायचे ते आज जर मोहिमेवरती जाताना एखाद्या ठिकाणी लढाई झाली त्या शौर्याची पण कथा सांगायचे संध्याकाळी जाऊन. पहिल्यांदा जिथे लढाई व्हायची, जिथे छावणी पडायची, तिथे शाहीर जे आहे ते गुणगान कसे करायचे की आज आज तुम्हाला शिवरायांनी शाबासकी कशी दिली ते सांगायचे आणि काव्यामध्ये काही क्षणामध्ये काव्य निर्माण करून ते सादर करायचे. त्याचप्रमाणे जिथे शोककळा ज्या गावावरती पसरलेली असायची ते दिवसभर असं काव्य त्याच्यातून निर्माण करायचे आणि दोन तीन तासामध्ये त्याला चाली देऊन गावामध्ये जायचे आणि त्या मावळ्याची शौर्यकथा असेच पद्धतीने सांगायचे की त्या गावातलं दुःख तर हद्दपार व्हायचं, पण एक मावळा गेला तर शाहिराच्या एका गाण्यानी, एका पोवाड्यानी जवळजवळ त्याच गावातून शंभर नवीन मावळे तयार व्हायचे. इतकी त्या शाहिरीची ताकद होती. आणि शिवरायांनी ती शाहिरी त्याच्या आपल्या संपूर्ण त्यांचा जो प्रांत होता इतकंच नव्हे तर शत्रू पक्षात जाऊन सुद्धा शिवरायांनी आपलं गुणगान कशा पद्धतीने सांगायचं, शिवरायाचा धाक वाटेल असं गाणं कसं रचायचं हे शाहिरांनी काम केलं. शिवरायांच्या दरबारी शाहिरांना खूप मोठी किंमत होती. अफजल खान वधाचा जो प्रसंग आहे त्या प्रसंगातून पहिला पोवाडा निर्माण झालेला आहे. आगिंदास नावाचा एक शाहीर होता, आगिंदास नावाचा एक शाहीर होता, आणखी त्याला अज्ञातदास म्हणून सुद्धा म्हटलं जातं. त्यांना जिजाऊंनी जो वधाला तो आपल्या शिवा शिवरायाच्या मोहिमेवरती जाणार, काय होणार, आपला मुलगा जाणार, साक्षात ते शत्रूला भिडणार आहे तो. त्यांनी आपले काही अनुयायी पाठवलेले नाही आहेत, मावळ्यांना पुढे केलेलं नाही आहे, तर स्वतः जाणार आहे. पण आईला जिजाऊंना इतकी खात्री होती की माझा शिवबा नक्कीच परत येतील, शिवाजी राजे जिंकून येतील, अफजल खानाला आडवं करून येतील, मारून येतील आणि आपलं जे स्वराज्याचं जे भगवं निशाण आहे ते फडकवत ठेवतील. म्हणून त्यांनी त्यांच्याबरोबर जसे ते बाकीचे वकील असतील, अंगरक्षक असतील, त्याचप्रमाणे ह्या आगिनदासला सुद्धा पाठवलं होतं. आणि जा माझा शिवबा लढेल, जिंकेल, त्याचं शौर्यकथा त्याच दिवशी लोकांना कळाली पाहिजे म्हणून जिजाऊंनी त्यांना पाठवलं आणि त्यांनी पोवाडा लिहिला आगिनदासनी. त्या पोवाड्याचे शब्द असे आहेत, त्यांनी गुणगान करून शेवटी असं म्हणतात की आपल्याला हा पोवाडा दिला आणि तो दरबारात येऊन त्यांनी गायला आणि छत्रपतींनी त्याला एक सोन्याचा तोडा दिला. शाहीर जो असतो तो आपली छाप गाण्यामधनं उमटवत असतो. त्यांनी ते देताना त्यांनी सांगितलं, जे मी घटना घडली त्या पद्धतीने पोवाडा लिहिला, त्यांनी सत्कार करताना म्हणूनही शिवाजी सर्जानं इमान घोडा बक्षीस दिला, बक्षीस दिला. त्याचप्रमाणे शेरभर तोडा, शेरभर सो सोन्याचा तोडा हातात घातला. छत्रपतींच्या दरबारी शाहिरांना इतकी किंमत होती, कारण शाहीर जे घडलं ते सांगत होते आणि ते शाहीर जे असत्य आहे त्याचा समाचार घेण्याची ताकद तुझा सुद्धा त्या शाहिरांमध्ये होती. छत्रपतींचं गुणगान अनेक त्यांच्या काळामध्ये शाहिरांनी केलेलं आहे. एक तुळशीदास नावाचा शाहीर होता, त्यांनी सुद्धा त्यांच्या समोर जाऊन पोवाडा गायल्यानंतर शिवाजी महाराजांनी एक हजार रुपयांचा तोडा त्यांच्या हातामध्ये घातला. त्याने तुळशीदास शाहिरा त्याने सदरेला आणिला, डफ तुंतुणे घेऊन मग त्या तानाजी सुभेदाराला शिवाजी महाराजांचा पोवाडा कटिबद्ध केला. तो कटिबद्ध कसा तानाजीचं शौर्य सांगताना पोवाडा केला तसं सांगितलेलं आहे. शिवाजी राजांच्या दरबारामध्ये आणि त्यांच्या राज्यामध्ये शाहिरांना खूप किंमत होती. पण ते तेच शाहीर संभाजी महाराज महाराज गेले, तारा राणी लढत लढत होत्या. सत्तावीस वर्ष मावळा झुंजला, अत्यंत ताकदीने झुंजला आणि तो झुंजताना शाहिरांचा त्यांना खूप उपयोग झाला. औरंगजेबला वाटलं की छत्रपती शिवराय गेले, आता दख्खनचं राज्य आपल्याला मिळेल, म्हणून औरंगजेब त्याचं दिल्ली हे हेडक्वार्टर सोडून तो औरंगाबादला आला.
त्यांचा इतिहासकार खाफी खान नावाचा आहे, बखरकार, त्यांनी असं लिहिलं की छत्रपती शिवबा गेल्यानंतर आम्हाला वाटलं की दख्खनचं राज्य जिंकता येईल, परंतु आम्ही अनेक स्वारा केल्या. नऊ वर्ष संभाजीराजे होते, त्याच्यानंतर दोन तीन वर्ष अजून तारा राणी सुद्धा होत्या, त्यांनी बरेच वर्ष लढाई केली. परंतु नंतर मावळे जवळजवळ निर्णायक होते, म्हणजे त्यांना नायक नव्हता. पण अनेकदा आम्ही सैन्य घेऊन गेलो, परंतु पन्नास हजार जणांचं सैन्य घेऊन गेलो, पण पाचशे शिवाजा शिवाजींनी आमचा खुर्दा करून टाकला. आम्ही वीस हजार जणांचं सैन्य घेऊन गेलो, दोनशे शिवाजींनी आम्हाला संपवून टाकलं. आम्ही पाच हजार जणांचं सैन्य घेऊन गेलो, आमचा दोन हजार शिवाजींनी खात्मा करून टाकला. औरंगजेबच्या दरबारी आणि औरंगजेब नामामध्ये त्यांच्या इतिहासामध्ये मावळ्यांचं वर्णन हे सैनिक जवान लढवई असं केलं नव्हतं, तर सगळ्यांना ते शिवाजीच म्हणायचे. छत्रपतींनी मावळ्यांच्या मध्ये एवढी ताकद निर्माण केली होती की प्रत्येक जण शिवाजी महाराज झाला होता. आज आपण त्यांच्याकडनं काय शिकायचं? तर आज आपल्या पोस्टरवरती मोठ्या नेत्यापेक्षा इकडचे कार्यसम्राट असतात, त्यांचा फोटो असतो एकदम मोठा मोठा, नंतर कार्यसम्राटांचा, आणि गल्ली सम्राटांचे फक्त नावं असतात, बाकी काय नाही, ते कार्यकर्ते बिर्यकर्ते. पण तो फोटो थोडा जरी मोठा झाला नेत्यापेक्षा तर दुसऱ्या दिवशी त्याची हकालपट्टी ठरलेली असते. कटआउट पण कसे असावे ते ठरलेले असतात. आणि आपल्याला काय शिवाजी महाराज कळले? शिवाजी महाराजांनी प्रत्येक मावळ्याचा शिवाजी केलेला आहे. शिवा काशी जीवा विशालगडावरून पन्हाळ्या पन्हाळ्याकडनं विशालगडावरती जायचं त्याचं काम आहे. तो आपला प्रतीक म्हणून डुप्लिकेट म्हणून जातो. तर छत्रपती शिवरायांनी त्याला साक्षात बघितल्यानंतर त्यांच्याही मनात आलं, मी खरा शिवाजी आहे की हा खरा शिवाजी आहे. आज असं नेत्याला वाटतं काय? कुठल्या राज्यकर्त्याला वाटतं काय? इतकं तर ते जाऊन दे, समाज कार्यकर्त्यांना पण वाटत नाही आणि आपलं प्रबोधन करणाऱ्या बऱ्याच बऱ्याच विचारवंतांना सुद्धा वाटत नाही. आपली बरोबरी कोणी करू नये. मला अनेकदा वाटतं हे आरशाला किती घाबरत असतील ही लोक, की आरशात आपल्यासारखं आपलं प्रतिबिंब दिसलं तर फोडून सुद्धा टाकतील. पण छत्रपती शिवरायांची ताकद होती की शेवटच्या माणसाला सुद्धा आपल्यासाठी लढेल, स्वराज्यासाठी लढेल, त्याला शिवाजी म्हणून तयार केलेला होतो. त्यांचं वर्णन अनेकांनी केलेलं आहे. महात्मा फुलेंनी जो दोनशे वर्षांनी पोवाडा लिहिला, दोनशे वर्षामध्ये शिवाजी महाराज गेल्यानंतर सगळे शाहीर लावण्या पेशवाईमध्ये लावण्या छमछम गाणी लिहायला लागले. अनेक शाहीर, होनाजी बाळा असेल की काय ते त्यांचं होतं, लटपट लटपट तुझं चालणं, जसं त्यांनी भूपाळी लिहिली. शाहीर आपले हे होते परशुराम, तुमदार गुणाची छान नवती भरजवान पुसारे आली कुठून, अशी नावं सगळी छान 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 लिहिली. शेवटच्या बाजीरावांनी तर उच्छाद मांडला, पण या सगळ्यांना बाजूला करून आपले महात्मा फुले रायगडावरती गेले. त्याची समाधीची कथा तुम्हाला सगळी माहिती आहे. पण आल्यानंतर महात्मा फुलेंनी काय केलेलं असेल तर त्याच्यावरती पुस्तक नाही लिहिलं, त्याच्यावरती अखंड नाही लिहिले, त्यावरती आरती नाही लिहिली. आता लिहितात आरती, आणि आपल्या काही लग्नांमध्ये सुद्धा काही मूर्ख माणसं आरत्या गातात. आरत्या कोणाच्या गाव्यात? फक्त देवदेवतांच्या गाव्यात, की ज्याचा कधीच उपयोग नसतो त्याची आरती करायची असते. पोवाडे कोणाचे करायचे असतात? पोवाडे वीराचे, शुराचे, छत्रपतीचं नाव घेणारा प्रत्येक मावळ्याचा पोवाडा होतो, कारण तिथे वीरत्व आहे, शूरत्व आहे आणि तिथे इतिहास जागून इतिहास निर्माण करण्याची ताकद असलेले शब्द आणखीन गाणं आहे. म्हणून महात्मा फुलेंनी दुसरं काही न करता, इतर काही पुस्तिका न लिहिता, त्याचं रिपोर्टिंग न करता पोवाडा लिहिला. छत्तीस चौकाचा पोवाडा आहे. कुलवाडी कुलभूषण पवाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवाजी राजांचा. छत्तीस चौकामध्ये अनेक वर्णन करताना एका ठिकाणी त्यांनी गुरु कोण आहे ते पण सांगितलं. जिजाबाई ह्या त्यांच्या जिजामाता, ह्या त्यांच्या गुरु. आईशिवाय दुसरे गुरु असूच शकत नाही, का आईने त्यांना स्वराज्याचं स्वप्न दिलेलं आहे आणि ते खूप महत्वाचं आहे. आई संस्कार करते म्हणजे काय करते? आई सांगते मी जिथे कमी आहे तिथे तू पूर्णत्वापर्यंत ने, म्हणून ती आई असते. माता म्हणतात, पण मातेवरती फक्त एक वेलंटी घातली की माती होते. जे मातीशी आणि मतीशी नात्याचं नातं असतं त्याला माता म्हणतात, ती आई असते. आणि प्रत्येक माता तशी आपली घडवत असते, पुरुषालाही घडवत असते. वडिलांची किंमत काही कमी नाही आहे, परंतु आई हे मुलाचं सगळं सहन करत असते. हे लक्षात घेऊन महात्मा फुलेंनी जो पोवाड्यामध्ये एका ठिकाणी उल्लेख केलेला आहे, मासा खेळे पाणी. योद्ध्याला गुरु असू शकतो काय? ज्यांनी प्राण प्राणाला लावलेला आहे त्याचा गुरु कोण असू शकेल? फार फार त्याचा प्रशिक्षक असू शकेल, त्याचा टीचर असू शकेल, मार्गदर्शक असू शकेल, कुशल पद्धतीने काही ट्रिक सांगणारा असू शकेल. गुरु ही नावाची कल्पनाच खोटी आहे म्हणून म्हणून आपले संत तुकाराम त्यांची बाराशे छत्तीसावी ओवी आहे. जे कोण सांगत असेल गुरु सद्गुरू परमगुरु अजून कोण गुरु असेल त्यांच्याबरोबद्दल तुकोबा म्हणतात. तुकोबांची आणि शिवबांची तर भेट झालेली आहे आणि ती भेट अशी तशी नाही आहे. त्याच्यावरती तुकोबांनी आठ पाईकाचे अभंग लिहिलेले आहे. जातीचा पाईक ओळख हे पाईका, आदर तो एकामेका ठाई. छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती ही पदवी हे तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये आहे, त्यांच्या तोंडातून आणि मुखातून निघालेले आहे. आणि एवढं करून तुकोबा शेवटी सांगतात ते महत्वाचं आहे. तुका म्हणे आता सलगीची विनंती, तुकाराम महाराज यांना विनंती करतात शिवबांना, तुका म्हणे आता सलगीची विनंती, वार्ता ही भेटीची सांगू नका. कारण ही वार्ता सांगू नका, त्याची आवश्यकता नाही, कारण आपण सारखेच आहोत, आपण वेगळे नाहीये. पण ते खरंच झालं. भेटीची वार्ता न सांगितल्यामुळे ज्यांच्या भेटी कधी झालेल्याच नव्हत्या त्या हरामखोर.